नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पंचवीस एप्रिल सायंकाळचे सव्वा सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम म्हणजे मध्य महाराष्ट्राच्या भागांमध्ये आजही पावसाचे ढग विकसित झालेत. कोल्हापूर असेल, सातारा, पुणे, नगरपासून ते नाशिकच्या आसपास आता नवीन ढग विकसित होत आहेत. त्यानंतर बीड असेल, उत्तरेकडील मराठवाड्याचा छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या आसपास हे पावसाचे नवीन ढग आहेत. तसेच अमरावती आणि नागपूरच्या उत्तरेकडील भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. आणि विशेष करून जी पावसाच्या ढगांची वाटचाल आहे ती अशी उत्तर पूर्वेकडे आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे पुणे, सातारा, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यानंतर नाशिक, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांमध्ये आज रात्री किंवा सोलापूरच्या आसपासच्या भागांमध्ये आज रात्री गडगडाटी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आपण तालुकानिहाय पाहूयाच, पण अशा प्रकारची शक्यता आहे. तसेच रात्री उशिरा किंवा पहाटे धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिकच्या आसपास पुन्हा एकदा नव्याने पावसाचे ढग विकसित होतील आणि काही भागांमध्ये गडगडाटी पाऊस आपल्याला उद्या पाहायला उद्या पहाटेच्या आसपास किंवा सकाळ सकाळच्या सत्राच्या आसपास आपल्याला पाहायला मिळेल. तालुका निहाय जर आपण पाहिलं तर आज खंडाळा, फलटण, त्यानंतर बारामती या तालुक्यांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता आहे. तसेच पुरंदर तालुक्यात थोडाफार पाऊस पडेल. हवेली तालुक्यात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर खेड याच्या आसपास हलका पाऊस होईल. त्यानंतर इकडे संगमनेरच्या आसपास, त्यानंतर राहुरीच्या आसपासच्या भागांमध्ये हलका गडगड किंवा हलका पाऊस होण्याची शक्यता राहील. याचनंतर इकडे पाथर्डी, शेवगावच्या आसपास हलका पाऊस होऊ शकतो. त्यानंतर बीडमध्ये पाहिलं तर पाटोद्याचा काय भाग असू शकतो आणि बीडचा आसपासचा काय भाग या ठिकाणी गडगडाटी पाऊस होईल. तसेच सोलापूरचं पाहिलं तर माळशिरसच्या आसपास पावसाची शक्यता राहील. बारामतीच्या आसपास पावसाचा अंदाज आहेच. आणि या व्यतिरिक्त सुद्धा काही तालुके असतील ज्या ठिकाणी पाऊस पडेल. छत्रपती संभाजीनगरचा भाग पाहिला तर कन्नड, सोयगाव, सिल्लोड या तालुक्यांमध्ये गडगडाटी पाऊस, तसेच भोकरदन, जाफराबाद या ठिकाणी सुद्धा गडगडाटी पावसाची शक्यता राहील. त्यानंतर चिखली, खामगावच्या आसपास रात्री पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळू शकतो. यानंतर रडारवरून जर आपण पूर्व विदर्भ विदर्भातील ढगांची स्थिती पाहिली तर वरुडच्या आसपास गारपीटचा ढग आहे, जो की नरखेडकडे सरकत सावनेर, रामटेककडे गारपीट देण्याची शक्यता आहे. तसेच दुसरा एक ढग रामटेकच्या आसपास आत्ता सध्या आहे, दुसरा गारपीट देण्यासारखा ढग आहे. आणि कामपट्टीच्या आसपास सुद्धा गडगडाटी पावसाचा एक ढग पाहायला मिळतोय. तसेच चिखलदऱ्याच्या आसपास सुद्धा एक पावसाचा किंवा गडगडाटी पावसाचा ढग आहे, जो की अचलपूर आणि त्याच्या आसपासच्या भागांमध्ये आपल्याला पावसाची शक्यता आहे किंवा त्या ढगांपासून पाऊस होईल. बाकी इतर ठिकाणी जसं सांगितलं की पाऊस होऊ शकतो, जे आपण जिल्हे सांगितलेत, पण ह्या या तालुक्यांमध्ये विशेष पावसाची शक्यता आहे. बाकी पुढचा अंदाज पाहण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज जर तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि दररोजचे व्हिडिओ पाहत चला. तसेच सकाळी सांगितलेले तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता राहील. आत्ता एक सांगायचं की कोरेगाव तालुक्यामध्ये सुद्धा सातारा जिल्ह्यातील पावसाची शक्यता ही राहणार आहे किंवा वाईच्या आसपासही पावसाचा ढग आहे तो की पुढे कोरेगाव खंडाळ्याकडे येणार आहे.
यानंतर उद्याची स्थिती पाहता उद्या उत्तर महाराष्ट्रात धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अहमदनगरचे उत्तरेक भाग गडगडाटी पाऊस किंवा गारपीटची शक्यता थोडीशी अधिक आहे. तसेच पुणे, सातारा, कोल्हापूरचे काही भाग असतील, नंतर बीडचा उत्तरेकडील भाग, जालना, वाशिम, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा या उत्तरेकडील भागांमध्ये गडगडाटी पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. बाकी सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, च-, चंद्रपूर, यवतमाळ, गोंदिया, भंडाऱ्याचे राहिलेले भाग या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाला तरच एखाद्या ठिकाणी हलका पाऊस होईल. या ठिकाणच्या पावसात थोडीशी आता घट झालेली आहे असं तुम्ही तर अनुभवलंच असेल. तसेच अजून एक सांगायचं राहिलं की कोल्हापूरच्या दक्षिणेकडील जो भाग आहे, दक्षिणेकडील तालुके आहेत कोल्हापूरच्या ठिकाणी सुद्धा गडगडी पावसाचा ढग आहे. मग गड गडहिंग्लज, आजराच्या गडहिंग्लजच्या आसपासचा पाऊस आहे, जो की कागल, निपाणीच्या आसपासच्या भागांमध्ये आपल्याला रात्री पाऊस देणार आहे. बाकी इतर कोकणात पावसाची शक्यता नाही. उद्यासुद्धा विशेष काय पावसाचा अंदाज नाही आणि येत्या दिवसामध्ये उष्ण उष्णतेची लाट येणार आहे. त्या सुरुवात उत्तर कोकणाच्या आसपासच्या भागांमधून होईल. त्यानंतर विदर्भाचे काही भाग असतील ज्या ठिकाणी आपल्याला उष्णतेची लाट किंवा मराठवाडा, मध्य महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागांमध्ये सुद्धा उष्णतेची लाट येत्या दिवसांमध्ये पाहायला मिळेल. पाऊस ओसरून जाणार आहे लवकरच आणि उष्णतेची लाट सक्रिय होईल. तापमान बऱ्याच ठिकाणी बेचाळीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक पोहोचण्याची शक्यता आहे. चाळीसच्या वर तर जवळपास सगळीकडेच असेल, फक्त घाटाच्या आसपासचे भाग वगळता, आणि बेचाळीस अंश सेल्सिअसच्या वरती सुद्धा बऱ्यापैकी भाग राहणार आहे. आपण तापमान उद्याचं जर पाहिलं तर जळगावपासून अकोला, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्र या भागांमध्ये आपल्याला तापमान चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास, म्हणजे साधारणतः बेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळेल. तसेच परभणी, लातूर, नांदेडच्या या आसपासच्या भागांमध्ये किंवा सोलापूरच्या भागांमध्ये तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळेल. बाकीचा विदर्भ आणि राहिलेला संपूर्ण मराठवाडा या ठिकाणी स्वतः तापमान अडतीस ते चाळीस म्हणजे जवळपास चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच कोकणाचं जर पाहिलं तर ठाण्याच्या अंतर्गत भागांमध्ये तापमान चाळीस अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता दिसते. तर मुंबईच्या किनारपट्टी भागांमध्ये तापमान साधारणतः चौतीस ते छत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपासपर्यंत पोहोचू शकते. राहिलेल्या कोकणाच्या अंतर्गत भागांमध्ये तापमान छत अडतीस ते चाळीस आणि किनारपट्टीचे तापमान साधारणतः छत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, नाशिक या शहरांच्या आसपास उद्याच्या दिवस थोडेसे तापमान हे अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील, मात्र तिथून पुढे या ठिकाणचं सुद्धा तापमान हळूहळू वाढणार आहे. घाटाच्या आसपास तापमान चौतीस ते छत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकतंय. बाकी हवामान विभागाचे जर आपण उद्यासाठीचे इशारे पाहिले तर हवामान विभागाने उद्या पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये उष्ण आणि दमट वातावरण राहण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, बीड, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे.
त्यानंतर धुळे, नंदुरबार, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. आता आपण पाहूयात की आज राज्यातील जसं जे काही तापमान पाहायला मिळालेलं आहे त्याबद्दलचे अपडेट्स. तर अकोल्यामध्ये आज तापमान बेचाळीस अंश सेल्सिअस होतं. अमरावती एक्केचाळीस पूर्णांक सहा, बुलढाणा चाळीस पूर्णांक पाच, ब्रह्मपूर एक्केचाळीस पूर्णांक सहा, चंद्रपूर बेचाळीस पूर्णांक सहा, गडचिरोली चाळीस, गोंदिया अडतीस, नागपूर चाळीस पूर्णांक एक, वर्धा बेचाळीस, वाशिम बेचाळीस पूर्णांक सहा. म्हणजे विदर्भात तापमानात वाढ ही अजून चालूच आहे आणि गेले काही दिवसाचा थोडंसं पावसामुळे तापमान घटलं होतं, पण आता पुन्हा एकदा तुम्ही पाहू शकता सरासरीच्या नकाशामध्ये सुद्धा बऱ्यापैकी गोंदिया आणि ना नागपूरचा भाग वगळता सर्वच भाग आहेत. मग बाकीचे जे काही जिल्हे आहेत या ठिकाणी तापमान नेहमीपेक्षा जास्त पाहायला मिळतंय आणि लवकरच उष्णतेची लाट विदर्भात सुद्धा सक्रिय होणार आहे. त्यानंतर मध्य महाराष्ट्रात पाहिलं तर अहमदनगर अडतीस, जळगाव बेचाळीस पूर्णांक सात, कोल्हापूर छत्तीस पूर्णांक नऊ, महाबळेश्वर तीस पूर्णांक नऊ, मालेगाव बेचाळीस, नाशिक एकोणचाळीस पूर्णांक आठ, पुणे एकोणचाळीस पूर्णांक चार, सांगली अडतीस पूर्णांक चार, सातारा अडतीस आणि सोलापूर एक्केचाळीस पूर्णांक एक. आणि जर या ठिकाणी पाहिलं तर जवळपास तापमान थोडासा अपवाद वगळता नेहमीच्या सरासरीच्या आसपास किंवा सरासरीहून थोडंसं अधिक पाहायला मिळतंय. यानंतर जर आपण पाहिलं की मराठवाडा विभागामध्ये छत्रपती संभाजीनगर अडतीस पूर्णांक चार, बीड एक्केचाळीस पूर्णांक एक, परभणी चाळीस पूर्णांक सात आणि उदगीर एकोणचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस होतं. त्यानंतर मुंबईसह कोकणाचा भाग पाहिला तर अलिबाग बत्तीस पूर्णांक तीन, डहाणू तेहतीस पूर्णांक तीन, हर्णे एकतीस पूर्णांक सहा, कुलाबा बत्तीस पूर्णांक चार आणि रत्नागिरी तेहतीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. बाकी उद्या सकाळच्या अपडेटमध्ये आपण सांगू की उद्या नक्की कोणत्या तालुक्यात पावसाची शक्यता अधिक आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.